नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods and Kitchen मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण भेंडीपासून मस्त असे काहीतरी वेगळे छान असा कुरकुरीत पदार्थ बनवणार आहोत. तर सारखे सारखे भेंडीची भाजी खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर यावेळी आपण काहीतरी भेंडीपासून छान असा मस्त मुलांनाही आवडेल असं काहीतरी बनवूया. तर त्यासाठी छान अशी मस्त ताजी फ्रेश कोवळी आपल्याला भेंडी घ्यायची आहे. तर बघू शकतात मस्त अशी ताजी भेंडी घेतलेली आहे आणि भेंडी मी आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता ही धुवून घेतलेली भेंडी आपल्याला मस्त अशी स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. तर भेंडी ओली असली की ती चिकट होते, तर त्यासाठी आपल्याला आधी मस्त अर्धा एक तास आधीच भेंडी धुवून ठेवायची आहे, म्हणजे त्यातले पाणी निथळून भेंडी कोरडी होते आणि पुन्हा आपण मस्त असे एका रुमालाला छान अशी भेंडी पुसून घ्यायची आहे. तर भेंडी आपल्याला आता व्यवस्थित थोडी आपल्याला जाडसर कट करायची आहे, म्हणजे आपल्याला भेंडी फ्राय मस्त अशी कुरकुरीत छान आपली तयार होते. तर जास्तीची बारीक कट केली तर भेंडी ही जास्तीची तळली जाते किंवा करसड लागते. तर अशा पद्धतीने थोडी आपल्याला जाडसर मस्त अशी भेंडी कट करून घ्यायची आहे आणि भेंडीचे मागचे पुढचे देठ काढून घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने मी आता सर्व भेंडी मस्त अशी कट करून घेतलेली आहे. एकसारखी भेंडी आपल्याला छान अशी कट करून घ्यायची आहे. आणि आता कट करून घेतलेल्या भेंडीमध्ये मी अर्धी लिंबाची फोड मस्त अशी पिळून घेणार आहे. तर भेंडीमध्ये लिंबू घातला की भेंडी ही चिवट होत नाही आणि तळून छान अशी कुरकुरीत होते. तर अशा पद्धतीने मस्त यामध्ये आपण आता अर्ध लिंबाची फोड पिळून घेतलेली आहे. तर मी आता एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे आणि त्याच्या निम्मे आपल्याला यामध्ये आता तांदळाचे पीठ घालायचे आहे. तर इथे मी तांदळाचे पीठ घेतले कारण मस्त अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी आपली भेंडी छान अशी तळली जाते. आणि अर्धा चमचा भरून जिरेपूड घेतलेले आहे आणि एक चमचा काश्मीरी मिरपूड घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मस्त व्यवस्थित पीठ छान असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि मस्त व्यवस्थित आपल्याला हे भेंडीवरून घालून घ्यायचे आहे. तर यामध्ये मी एक चमचा मीठही घालून घेतलेले आहे, तर ते मिठाची व्हिडिओ इथे स्किप झालेली आहे. तर अशा पद्धतीने पिठामध्ये मीठ घालून घेतले की आपल्याला दोन दोन चमचे या भेंडीवर छान असे हे पीठ व्यवस्थित आपल्याला भुरभुरून घ्यायचे आहे आणि भेंडीला व्यवस्थित असे मॅरिनेट करून घ्यायचे आहे. तर आपण दोन ते तीन चमचे यामध्ये छान असे पीठ घालून घेतले आणि त्यानंतर आपल्याला थोडं हातावर पाणी घालायचे आहे आणि मस्त असा पाण्याचा सबका भेंडीला करून घ्यायचा आहे. तर थोडासाच आपल्याला अगदी एक ते दोन चमचे यामध्ये पाण्याचा सबका मारायचा आहे, नाहीतर भेंडी ही ओलसर होईल. तर अशा पद्धतीने थोडे आपल्याला पाणी घातले की पुन्हा आपल्याला ही भेंडी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
पाणी घातले की त्याला पीठ हे व्यवस्थित असे मॅरिनेट होते आणि पीठ थोडे जास्तीचे मॅरिनेट लागले की मस्त आपली भेंडी छान अशी चवीलाही अप्रतिम लागते. तर मी पुन्हा यामध्ये दोन चमचे पीठ घालून सर्व भेंडी व्यवस्थित ही मॅरिनेट करून घेतलेली आहे. तर इथे मी आपला गावरान लसूण घेतलेला आहे आणि तो मी इथे सालीसकट घेतलेला आहे. थोडा आपल्याला तो अलगद असा खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीने ठेचून घ्यायचा आहे. तर आपल्याला हा लसूण तळून घ्यायचा आहे, तर तो त्यासाठीच आपल्याला अशा पद्धतीने तळ ठेचून घेतला की तो तळताना फुटत नाही. तर इथे आपले तेल मस्त असे छान गरम झाले की आपल्याला त्या तेलामध्ये अशा पद्धतीने मोकमोकळी भेंडी सोडायची आहे, म्हणजे ही भेंडी चिटकत नाही आणि छान अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत मस्त अशी तळली जाते. तर आपल्याला आता गॅस इथे मध्यम आचेवरती करायचा आहे आणि मस्त इथे क्रिस्पी होईपर्यंत छान अशी भेंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर आधी आपल्याला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे हे भेंडी सोडल्यानंतर तेलाचे टेम्परेचर कमी होते आणि ते भेंडीमध्ये सगळे तेलकट वगैरे होते, म्हणून त्यामुळे आपण आधी तेल व्यवस्थित गरम करून घेतले आणि आता मध्यम आचेवरती मस्त असं बघू शकता तुम्ही अतिशय क्रिस्पी आणि कुरकुरीत रंगही छान झालेला आहे. अशा पद्धतीने आपली भेंडी मस्त अशी तळून झालेली आहे. तर आपली अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट काहीतरी मुलांनाही वेगळे असे खावेसे वाटते, तर अशा पद्धतीने तुम्ही संध्याकाळच्या वेळी किंवा जेवणाच्या वेळी खिचडीसोबत तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीची भेंडी फ्राय करू शकतात. तर आता आपण भेंडी फ्राय करून घेतलेली आहे. इथे मी पंधरा ते वीस मिनिट आधी हे शेंगदाणे छान असे पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. तर आता भिजवून घेतलेले शेंगदाणे मी पाण्यातून काढून घेतले आणि त्यातच आपल्याला आता व्यवस्थित हे दोन ते तीन चमचे मी पुन्हा हे आपले मॅरिनेटचे जे बेसन पीठ आणि तांदळाचे पीठ तयार केलेले आहे ते पीठ आता मी याला शेंगदाण्यांनाही व्यवस्थित असे मॅरिनेट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचे आहे, म्हणजे मस्त असे आपले शेंगदाणेही छान असे फ्राय होतात. तर आता आपल्याला त्याच तेलामध्ये हे कोटिंग करून घेतलेले शेंगदाणे मस्त असे भेंडीसारखेच कुरकुरीत छान असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपण भेंडी तळून घेतलेली आहे, म्हणून थोडा तेलाचा रंग हा काळवटलेला आहे, कारण भेंडीचे जे आपण तांदळाचे पीठ घेतलेले असते ते थोडेफार मोकळे होते आणि ते तेलामध्ये अशा पद्धतीने थोडे तेल आपले काळवटले जाते, पण काही हरकत नाही, तरीही आपल्याला त्याच तेलामध्ये मस्त असे हे शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे हे रोस्टेड शेंगदाणे छान असे आपले तळून तयार झालेले आहेत. तर बघू शकतात अतिशय दुकानातही आपल्याला अशा पद्धतीचे शेंगदाणे मिळणार नाहीत, अशा पद्धतीचे आपले रोस्टेड शेंगदाणे छान असे तळून आपल्याला भेंडी फ्रायमध्ये आता घालून घ्यायचे आहेत.
तर मला जरा शेंगदाणे जास्तीचे आवडतात म्हणून मी इथे थोडे शेंगदाणे जास्तीचे घेतलेले आहेत. आता त्याच पद्धतीने मी झाऱ्यामध्ये ठेचून घेतलेला लसूणही घेतलेला आहे. तर इथे मस्त असा लसूणही आपल्याला छान असा तेलामध्ये रंग बदलेपर्यंत छान असा तळून घ्यायचा आहे. लसणाचा फ्लेवर म्हटला की अतिशय अशी चव वेगळीच आणि अप्रतिम लागते. तर आता आपण या भेंडी फ्रायवरती मस्त असा भरपूर असा चाट मसाला भुरभुरून घेणार आहेत आणि अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट आपली छान मस्त अशी कुरकुरीत भेंडी फ्राय खिचडीसोबत खाण्यासाठी छान अशी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची भेंडी फ्राय तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला like, share, subscribe करा. धन्यवाद.